स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाट्यांच्या बदल्या आता जिल्ह्यावर होणार आहेत आणि उपविभागाच्या काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. उपविभागाच्या 2 तालुक्यात कार्यक्षेत्रातच होणाऱ्या तलाट्यांच्या बदल्या आता संपूर्ण जिल्ह्यात कुठेही होणार आहेत आणि त्यासह महसूल विभागातील महसूल सहाय्यक, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी यांच्या बदल्यांची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बुधवारी बदलीपात्र कर्मचाऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. जून अखेरपर्यंत प्रत्यक्ष बदल्या होतील असेही सांगण्यात आले आहे. तलाट्यांच्या बदल्यांचे अधिकार यापूर्वी प्रांत अधिकाऱ्यांना होते, हे अधिकार आता जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. तसेच तलाट्यांचे कार्यक्षेत्र ही संपूर्ण जिल्हा करण्यात आले आहे. यामुळे यापूर्वी एकाच उपविभागात बदली होणाऱ्या तलाट्यांची आता जिल्ह्यात कुठेही बदली होणार आहे. यापूर्वी सुमारे 135 बघू शकता, 135 जे तलाट्यांच्या बदल्या होणार आहेत आणि महसूल विभागातील महसूल सहाय्यक, अव्वल कारकून आणि मंडल अधिकारी अशा सुमारे 150 कर्मचाऱ्यांच्या बदल्या ह्या होणार आहेत आणि त्यांची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. निकष पूर्ण करणाऱ्या बदलीपात्र कर्मचाऱ्यांची यादी तयार करण्यात येत असून यादी बुधवार दिनांक 29 प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर संबंधितांकडून पर्याय मागवण्यात येत आहे आणि याकरिता 10 ते 15 दिवसांचा कालावधी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहिता संपल्यानंतरच या प्रक्रियेला वेग येणार आहे आणि जून अखेरपर्यंत या सर्व बदल्या होतील अशीही शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, इथं तलाठी भरती संदर्भात महसूल विभागातील बदल्यांची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि तलाठी भरतीमध्ये जे नवनियुक्त उमेदवार नियुक्त झालेले आहेत त्यांचे मित्रांनो इथं बदल्यांविषयी इथं महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला शासनाने दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ते सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नवीन माहिती नवीन अपडेटसह व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.